करता तुझं व्हावा हे देव. तुला देव पाहिजे असेल तर हे साधं सोपं उपाय आहे. विचित वचन जेणे आहे समाधान. माणसं बोलत असताना सुद्धा समाधान बोलावं लागतंय, कोणाच्याही अंतकरणाला धक्का लागू नये बरं का. असं जर बोललं तर त्याच्यासुद्धा देव जोडते महाराज. काही काही माणसं हिंकावून बोलतात महाराज बरं का. हा, त्याच्या अंतकरणाचे तुकडे व्हावं. या बरं का, या इदूर काका म्हणतात. दुर्योधन काका म्हणले तुमच्या बापाच बिघडत होतं का? या इदूर काका. ते ब्राह्मण नाराज झाला, नाराज हो, हे असं बोलण्यामध्ये काय नाराज झाले त्याला. काही दिवसाला देव म्हणले, विदुर महाराज काय की तुम्ही सुकल्यावर दिसून लाव, झालं काय, तुम्हाला काय चिंता लागली सांगा बरं. त्यावेळेस विदुर महाराजांनी सांगितलं, काय नाही, सभा भरली की सगळ्या अशा नंतर मी जात असतो. आणि त्याच्या गेल्या गेल्या बरोबर आणि दुर्योधनानं या विदुर काका म्हणते, एवढंच आहे, ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही, उद्या जा, फुल सभा भरल्यावर जावा, मी एक मंत्र सांगतो म्हणले तुम्हाला. आणि तिथं गेल्याबरोबर या इदूर काका म्हणलं की आलो की गाढवाच्या लेखा म्हण. उद्यापासून बंदच होते की नाही त्याचं म्हणले. ते कोणाला माहिती होतं वर्म? मग कृष्णालाच माहिती होते ती वर्म, गाढवाचा बाप कसा आहे. फुल्ल सभा भरली होती, गेलं महाराजांना मागून गेले की गेल्याबरोबर त्यानं या खुर्ची टाकून ठेवलेली होती, या इदूर काका हा आलो की गाढवाच्या लेखा म्हणल्याबरोबर खाली मुंडी घातली. गाढवाचं काय, गांधारीचं लग्न अगोदर गाढवा संग लागले का. हे आंधळ होतं नवरा, आणि पहिलं लग्न लावल्याला नवरा मरणार होता मांडवामध्ये, असं भविष्य होतं त्याचं. कुणाला माहिती होते? देवालाच माहिती होतं मला. ते मंगलाष्टक म्हणजे गाढवाला पुढे उभा केले, तिला पुढे उभा करून आंतरपट धरून एक अक्षता टाकल्याबरोबर गाढव मेलं, त्याला बाजूला काढले आणि ह्या आंधळ्याला थोडं पुढे सरकले, थोडं पुढे व्हा महाराज. ह्यानं पुढे झाला, पुन्हा चार मंगलाष्टक ह्याच्यावर टाकले. पहिला बाप कोण याचा? दुर्योधनाचा. हा आलो की गाढवा म्हणजे असं बोलावं का? कोणाचंही अंतकरणाला धक्का बसेल.
असं बोलू नये बरं का. एकाची वचने कडू अत्यंत तीक्ष्णे, कडू झाड बोलतात महाराज, बोलत असले तर म्हटलं चांगल्या प्रकारचं बोलत नाही, त्याच्या अंतःकरणाचे तुकडे पडावं अशा प्रकारचं बोलतात काही लोक. असं बोलायचे नाही. बोलण्यामध्ये सुद्धा देवाची प्राप्ती आहे. मवाळ रसाळ अशा प्रकारचं बोलणं गेलंय. मिथुले आणि रसाळ काय शब्द जसे कल्लोळ अमृतासारखं जर बोला, थोडं नीट बोला, चांगलं बोला, ह्याच्यात सुद्धा तुम्हाला देवाची प्राप्ती आहे.
अमृताचे.